नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची, सगळ्याच्या मनातला असलेला प्रश्न, शिक्षक भरतीच्या जागा कधी येतील किंवा जाहिरात कधी येईल, या अनुषंगाने असलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जी आहेत ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ते बघा कशा पद्धतीनं आहेत. हे जे पत्र आहे शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भामधलं जे पत्र निर्गमित झाले 4 तारखेला म्हणजे काल, या संदर्भामध्ये संच मान्यता 2025-26 मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत, म्हणजे अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं जे काही GR पत्र आहे 29 नोव्हेंबर 2025चं पत्र, त्या अनुषंगाने आणि 15 मार्च 2024च्या GRनुसार नवीन संच मान्यता धोरणानुसार जे परिपत्र आहे ते या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. प्रति तुमच्या लक्षात येईल, या ठिकाणी बघा दिसून येईल. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व आणि शिक्षण निरीक्षक जे की मुंबईमध्ये दक्षिण उत्तर पश्चिममध्ये आहेत. आणि हे 25-26च्या संच मान्यतेनुसार शिक्षक अतिरिक्त समायोजनाच्या बाबतीत हे विषय आहे. तर आता हे संच मान्यता का महत्त्वाची होती हे सगळं तुम्हाला माहिती आहे. त्याचं अतिरिक्त झालेले शिक्षक त्यांचं समायोजन, त्यानंतर मग तुम्हाला आज सकाळ वर्तमानपत्रामध्ये किंबहुना माहितीसुद्धा आलेली असेल की नवीन संच मान्यतेनुसार 11,000 शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. तर मग अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन कुठे होणार आहे, तर या अनुषंगाने करावयाची कार्यपद्धती जी आहे शिक्षण संचालक कार्यालयानं त्या ठिकाणी माध्यमिक प्राथमिक या दोघांनी संयुक्त मार्गदर्शक तत्व जी आहे तर ते याच्या माध्यमातून पत्राच्या माध्यमातून निर्गमित केलेलं आहे. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. मग शिक्षकांचे समायोजन असो, अतिरिक्त झालेले शिक्षक कोण आहेत, मग कोणाचे समायोजन होणार, समायोजन झाल्याच्यानंतर पुढची प्रक्रिया काय, समायोजनाची जी डेडलाईन असणार आहे ती काय असणार आहे, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. बघा, 15 मार्च 2024 अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्था, आता ही संच मान्यता सगळ्यांना लागू आहे. ती प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समायोजनाच्या बाबत अनुसरवायची सुधारित कार्यपद्धती जी आहे ती संदर्भ क्रमांक 1 म्हणजे 15 मार्चच्यानुसार आणि संदर्भ क्रमांक 2 नुसार त्या ठिकाणी जे आहे ते 29 नोव्हेंबरच्या परिपत्रकानुसार किंवा मग शिक्षण आयुक्तांचं जे काही पत्र होतं त्या अनुषंगाने करावयाची कार्यपद्धती आहे ते समायोजनाच्या बाबतीत. आणि याच्यामध्ये काही मुंबई हायकोर्टामध्ये संघटनांनी याचिका टाकल्या होत्या 54-56 रिट पिटिशन 2025नुसार. त्यानंतर मग 23 एप्रिल 2025 त्या ठिकाणी जे आहे संच मान्यतेच्या अनुषंगाने किंवा या निर्णयाच्या रिट पिटिशनच्या अनुषंगाने जैसे थे ही कार्यवाही दिलेली आहे. त्या कारणानं कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की समायोजनाची कार्यपद्धती जी आहे त्या पद्धतीनं करण्यात यावी, म्हणजे जैसे ते ठेवल्या कारणाने काही त्याच्यामध्ये बदल न होणे किंवा न करण्याचं जे काही आयुक्तांचं पत्र आहे 29 नोव्हेंबरचं, त्या अनुषंगाने करण्याच्या संदर्भामध्ये ही कार्यवाही करण्याची सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनेचं पालन करून जी आहे ती कार्यवाही करायला सुरुवात झालेली आहे. 25-26 संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचे समायोजनबाबत 15 मार्च तरतुदी, अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबतची जिल्हा स्तरावरील कार्यवाही 3 मार्चपर्यंत करावी, अशा अनुषंगाने जे आहे ते या ठिकाणी परिपत्रक दिलेलं आहे. आणि संवर्ग, विषय, इयत्ता निहाय शिक्षकांचं जे काही रिक्त जागा आहेत व अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्याची तात्पुरती जी यादी आहे ते 13 फेब्रुवारीपर्यंत घोषित करावी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जिल्हा स्तरावरील जे काही समायोजनाची तारीख आहे, कार्यवाही, ते जागा, संवर्ग, विषय, इयत्ता निहाय व अतिरिक्त शिक्षक कर्मचारी किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांची तात्पुरती यादी शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात म्हणजे DYDला 10 मार्च यापूर्वी सादर करावी असं सांगितलेलं आहे. आणि DYDच्या अनुदान प्रकार व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदावर अतिरिक्त रिक्त आणि अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विभाग स्तरावर समायोजन प्रक्रिया 25 मार्च 2026पर्यंत करावयाची त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सोबतच उर्वरित रिक्त पदाचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदाचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालयात 31 मार्च रोजी सायंकाळी 5पर्यंत सादर करायची आहे यादी. आणि 3 मार्चपर्यंत जिल्हा स्तरावरील आणि दिनांक 25 मार्च विभाग स्तरावर समायोजन केल्यानंतर समायोजन झालेल्या शिक्षकाचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे वेतन अनुदान मूळ शाळेतून आहरित केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजे त्यानंतरचे जे आहेत 25 मार्चनंतर ते ग्राह्य धरण्यात येणार नाही असे सांगितलेलं आहे. आणि हे सगळं आपण का सांगतोय, शिक्षणाधिकारी माध्यमिक उच्च माध्यमिक संचालनालय या ठिकाणी 2025-26 संच मान्यतेनुसार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समायोजनाची प्रक्रिया उपरोक्त नमूद केलेल्या कालावधी पूर्ण करून विभागीय उपसंचालक यांनी रिक्त पदाचा आहे. अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदाचा संवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह त्या ठिकाणी 31 मार्चपर्यंत सादर करावायचा आहे. आणि त्यानंतर हे जो समायोजनाचं वेळापत्रक आहे ते या ठिकाणी देण्यात आलं आहे. हे बघा, समायोजन जिल्हा स्तरावर आणि दिनांक 13 फेब्रुवारी कार्यवाही काय आहे, रिक्त जागा संवर्ग विषय इयत्ता निहाय तात्पुरती यादी घोषित करून, म्हणजे उद्या 13 फेब्रुवारीपर्यंत अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तात्पुरती यादी घोषित करायची आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत त्याच्यावर ना हरकती आहेत. 25 फेब्रुवारीपर्यंत रिक्त जागा व अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यादी घोषित करायची आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जी आहे आपल्याला अधिकृत सगळी संच मान्यता जनरेट झाल्याच्या नंतर जिल्हा स्तरावर त्या त्या जिल्हा परिषदमध्ये रिक्त जागा किती व अतिरिक्त कर्मचाऱ्यांची अंतिम यादी घोषित करणे, ह्या सगळी जे काही डेटा आहे तो आपल्याला कळणार आहे. आणि त्यांचं अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समायोजन करण्यासाठी समुपदेशन जे आहे ते 3 मार्च रोजी करायचं आहे. आणि विभाग स्तरावर जे आहे ते 6 मार्चला विभाग स्तरावर यादी आहे. 10 मार्चला रिक्त जी काही पदं आहेत त्या कर्मचाऱ्यांची तात्पुरती यादी घोषित करायची आहे. 16 मार्चला त्याच्यावर हरकती जी आहेत ते घ्यायचे आहेत. आणि 20 मार्च रोजी जी आहे तर रिक्त जागा आणि अतिरिक्त जागा जी आहे ती विभाग स्तरावर याची यादी घोषित करायची आहे. नंतर मग अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समायोजन जे आहे ते 25 मार्चपर्यंत करायचं आहे. म्हणजे राज्यस्तरावर 31 मार्चपर्यंत राज्यस्तरावर समायोजन झाल्याची यादी, रिक्त असलेल्या पदाची यादी, रिक्त पद जे असणार आहे तर तेच म्हणजे शिक्षकांचे पवित्र पोर्टलला येणाऱ्या जागा असणार आहेत मित्रांनो. अर्थात ही जी यादी आहे ती घोषित कधी होणार आहे, 31 मार्चला घोषित होणार आहे. म्हणजे जी काही रिक्त पदं असणार आहेत समायोजन केल्याच्या नंतर, आता राज्यामध्ये जवळपास 17,000 शिक्षकांची जागा रिक्त आहेत सध्याच्या स्थितीला आणि 11,000 अतिरिक्त शिक्षक आहेत. म्हणजे त्या 17मधून 11 जरी गेले तर उरतात किती, 6-7 हजार. तर अशा पद्धतीचे जे आहे तर ते शिक्षक भरती 6-7 हजारची सध्याच्या स्थितीला होणार आहे. मात्र तुम्ही योग्य नेतृत्वाच्या सोबत राहिलं, योग्य पाठपुरावा करायला गटबाजी न करता, त्याला अनुभव नाही अशा लोकांनी गटबाजी करायला सुरुवात केली, नेते व्हायला सुरुवात केली, मग याच्यामध्ये काय होणार आहे, लिमिटेड प्राधान्यक्रम, याच्यामध्ये तुमचं किंग मेकर जे आहे शिक्षक भरती, तुमचं लिमिटेड प्राधान्यक्रम असल्यामुळं तुम्ही प्राधान्यक्रम देणे हे फार तारेवरची कसरत असणार आहे. ते फार अनुभवी लोकांकडनं ते प्राधान्यक्रम कसे द्यायचे हे तुम्हाला शिकून घ्यावं लागणार आहे, समजून घ्यावं लागणार आहे. नाहीतर अनेक दिग्गज जे काही नेते होते त्यांचेसुद्धा प्राधान्यक्रम देताना चुकलेत. आमचं ते न ऐकल्यामुळं स्वतःच्या जिल्ह्यात लागायचे फार दूरवर जाऊन ते लागलेले आहेत. मात्र ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून अनुभवी जे काही लोक आहेत शिक्षक भरतीमध्ये त्यांच्याकडून हे शिकवून घेणं, प्राधान्यक्रम देत असताना मार्गदर्शन घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे याच्यामध्ये प्रचंड अनुभव असणं गरजेचं आहे. अनुभव नसलेल्या लोकांकडनं तुम्ही जर मार्गदर्शन घ्याल किंवा पाठपुरावा कराल तर तुम्हाला तुमचे मार्क्स चांगले असूनसुद्धा तुम्ही बाद होऊ शकता मित्रांनो, छोट्या छोट्या चुकीमुळं. त्यामुळं जास्त जागा आणायची असतील तर अनुभव म्हणजे आम्ही योग्य पद्धतीनं पाठपुरावा करतो आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा करतो आहे, या जागेचे कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये भरती प्रक्रिया होईल यासाठी योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळं सोबत राहा, नक्कीच आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जास्त जागा आणण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. आता हे पत्र जे आहे ते संचालक दिसत आहेत तुम्हाला, शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर सर आणि शरद गोसावी सर, प्राथमिक शिक्षण संचालक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक. हे जे माहितीस्तव पत्र आहे माननीय प्रधान सचिव आणि आयुक्त यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे पत्र जे आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे आणि याच्यातला दिलेला टाईम टेबल जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि ही जी टेंटिव्ह आहे या टेंटिव्हमध्ये जर काही खोडा जर नाही आला किंवा स्वार्थी गट तयार नाही झाले आणि योग्य टाईमला जर समायोजन झालं योग्य वेळ, तर नक्कीच जाहिराती ज्या आहेत ते फार लवकर येण्याचे दाट संकेत आहेत. आणि गडबड जर तुम्ही केली तर कमी पदाची जागा येतील आणि याच्यामध्ये 140-50 मार्क्स असणारासुद्धा लागणार नाही. आणि थोडंसं विलंब केला तर योग्य पाठपुरावा केल्यावर समाज कल्याणच्या आश्रमशाळेच्या त्या ठिकाणी नगर परिषदा वगैरे या ठिकाणच्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत खाजगीच्या ज्या जागा आहेत मोठ्या प्रमाणात येऊन भरती प्रक्रिया मोठी होऊ शकते. फक्त आता स्वार्थी लोकांनी शांत राहणं गरजेचं आहे आणि स्वार्थी लोकं जर उभे राहिले आणि जुन्या लोकांना किंवा अनुभवी लोकांना जर अडथळा निर्माण केलं तर तुमचे 3-13 वाजले म्हणून गृहीत धरा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. सोबत राहा. योग्य तो पाठपुरावा सुरूच आहे मोठ्या प्रमाणामध्ये भरती प्रक्रिया करण्यासाठी आणि लवकर अधिकृत माहितीसाठी आणि अतिशय जलद माहिती मिळवण्यासाठी Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही समस्या असेल तर कमेंट्स करा, नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो. थांबतो. जय भीम, जय शिवराय.